निवासी लोकांनी, कराडच्या व्यापाऱ्यांनी दान दिलं. म्हणजे विचार करा, आजपासून दोन हजार वर्षापूर्वी इथले व्यापारी बद म्हणजे युपीच्या बॉर्डरला गेलेत, म्हणजे बॉर्डरला, युपीच्या बॉर्डरच्या अलीकडे मध्य प्रदेशचा जो भाग आहे, भरहुतचा जो स्तूप आहे त्या परिसरामध्ये एवढ्या लांब गेलेत ते. म्हणजे इथून हजारो किलोमीटरचा प्रवास करून ते त्या काळामध्ये गेले असतील. तर एवढं प्रवास करणं त्या काळामध्ये शक्य होतं, कारण की त्या आज ज्या प्रकारे आपण मार्ग बघतोय ते त्या काळात देखील होते. जे आपण प्राचीन प्राचीन व्यापारी मार्ग म्हणतो ना, जे आज चलनामध्ये मार्ग उपलब्ध आहेत, हेच मार्ग प्राचीन काळामध्ये होते. जे आज आपल्याला डांबरी रस्ते दिसतात किंवा या गावातून आता जो डांबरी रस्ता आलाय हा पूर्वीपासून, हे पूर्वीपासूनचे मार्ग आहेत. जर आपण या मार्गांचा जर अभ्यास केला, आपण पहिले ह्याच्यावरच येऊया, या ह्याचं ऐतिहासिक महत्व आपण जाणून घेऊया. तर या ठिकाणी पहिला उल्लेख आपल्याला इसवी सन पूर्व दुसऱ्या रेलिंग जे आहे जिथं प्रदक्षिणा घातली जायची, त्या प्रदक्षिणाच्या ज्या रेलिंग्स आहेत त्याच्यावरती आपल्याला पहिला पुरावा सापडतो. याचा दुसरा जो पुरावा आहे आपल्याला जुन्नरमध्ये सापडतो. याचा तिसरा पुरावा इथला अलीकडचंच आपलं कुडा नावाचं जे ठिकाण आहे, कुडा नावाची जी लेणी आहे रेवदंडाच्या परिसरामध्ये अलिबागच्या अलीकडे आहे, त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. इथला जो लोहकाम करणारा लोहार जो आहे मई, त्याचा शिलालेख आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे.